सरकारी जमिनीवर अतिक्रमण केल्याच्या तक्रारीवरून सोनगीर येथील सरपंच रंजना मोरे यांना धुळे जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र घोषित केलंय. एकाच पंचवार्षिक काळात येथे सरपंच अपात्र होण्याची ही दुसरी वेळ आहे. भाऊजई सरपंच विरोधात नंदेनं तक्रार केली होती, त्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. ऑक्टोबर 2023 मधील सोनगीर येथील वॉर्ड क्रमांक 1 मधील पोटनिवडणुकीत रंजना मोरे सदस्य म्हणून निवडून आल्या, तर जानेवारी 2024 मध्ये त्या सरपंच म्हणून निवडून आल्या. नामनिर्देशन पत्र भरताना त्यांनी अतिक्रमण नसल्याची नोंद केली होती, पण प्रत्यक्षात त्यांच्या नावावर सोनगीर ग्रामपंचायतीच्या नोंदीनुसार बांधकाम असल्याची नोंद आहे. तर सदर घर हे अतिक्रमण जागेत बांधल्याची तक्रार माजी सरपंच रुक्मिणी ठाकरे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. या तक्रार अर्जाची चौकशी होऊन जिल्हाधिकारी यांच्याकडे कामकाज चाललं. गटविकास अधिकाऱ्यांच्या अहवालावरून रंजना मोरे यांच्या नावावरील मालमत्ता ग्रामपंचायतीच्या जागेवरील अतिक्रमण असल्याचं दिसून आलं असून जिल्हाधिकाऱ्यांनी रंजना मोरे यांना ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच म्हणून पदावर राहण्यास अपात्र घोषित केलं. जिल्हाधिकाऱ्यांच्या या कारवाईमुळे संपूर्ण सोनगीर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Songir. हरवलेले आणि चोरी झालेले 30 मोबाईल परराज्यातून हस्तगत करत धुळे शहर पोलिसांनी दमदार कामगिरी केली आहे. हस्तगत केलेले 30ही मोबाईल फिर्यादींना सुपूर्द केल्यानं फिर्यादींनी पोलीस प्रशासनाचं कौतुक करत आभार व्यक्त केले. धुळे शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून विविध कंपनीचे 30 मोबाईल हरवले तसेच चोरीला गेले होते. CEIR प्रणालीद्वारे तपास करत एक महिन्याच्या आत गुजरात, आसाम, मध्य प्रदेश, राजस्थान तसेच अहमदनगर, नाशिक, जळगाव आणि मालेगावमधून हे मोबाईल हस्तगत करत पीडित फिर्यादींना मोबाईल सुपूर्द करण्यात आले. चोरीला गेलेला मोबाईल मिळाल्यानं पीडितांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता.
पोलीस स्टेशनतर्फे आपण एकूण 30 मोबाईल जे विविध गुन्ह्यांमध्ये आणि गहाळ झालेले होते त्यांची CEIR ही केंद्र शासनाचं एक पोर्टल आहे, त्याच्या माध्यमातून आज आपण विविध राज्यामधून म्हणजे गुजरात, आसाम, मध्य प्रदेश, राजस्थान, पुणे, नाशिक, जळगाव या जिल्ह्यांमधून आपण एकूण 30 मोबाईल आपण हस्तगत केले आहेत आणि ते मोबाईल आज आपण संबंधित मालकांच्या ताब्यात देण्यात आले. याच्यामध्ये पोनी दीपक पाटील तसेच पोलीस कॉन्स्टेबल योगेश ठाकूर आणि SDO Upase यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वात पोलीस कॉन्स्टेबल योगेश ठाकूर यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा. पवार साहेब तुम आगे बढ़ो.
सातत्यानं वाढणाऱ्या महागाई विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गट आक्रमक झाला असून धुळे शहरातील गांधी पुतळा चौकात एल्गार आंदोलन करत केंद्र सरकारच्या धोरणांचा निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी कच्चं तेल स्वस्त पण दरवाढ मस्त यांसह केंद्र सरकारच्या विरोधात विविध प्रकारची घोषणाबाजी करत जोरदार आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभरात आंदोलन केलं जात आहे. याच माध्यमातून धुळ्यात देखील राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं आंदोलन केलंय.
प्रांताचे अध्यक्ष महबूब शेख यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचा विषय असा आहे का महागाई दरवाढीच्या माध्यमातून पेट्रोल असेल, डिझेल असेल, घरगुती गॅस सिलेंडर असेल, या माध्यमातून सर्वसामान्यांचं या केंद्र सरकार, राज्य सरकारने कंबरडं मोडण्याचं काम केलेलं आहे. त्या निमित्ताने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रभर हे असं आंदोलन करण्यात येत आहे. आज धुळे शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हा अध्यक्ष वाल्मिक भाऊ मराठे यांच्या
यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष वाल्मिक मराठे, प्रदेश सचिव भोला सैंदाने, युवक कार्याध्यक्ष निखिल मोमाया, युवक उपाध्यक्ष रुबाब पिंजारी, युवक सरचिटणीस राजेंद्र चौधरी, युवक उपाध्यक्ष वैभव पाटील, अमित शेख भिकानेरकर, विनोद शेख, राजू मशाल यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
घरफोडी करणाऱ्या आरोपीला सोन्या चांदीच्या दागिन्यांसह अटक करत शिरपूर शहर पोलिसांनी दमदार कामगिरी केली आहे. 60,456 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत आरोपीला गजाआड करण्यात आलंय. मुकेश भुवनसिंग वास्कले, वय 22, राहणार वाक्या, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश असं ताब्यात घेण्यात आलेल्या घरफोडी करणाऱ्या परराज्यातील आरोपीचं नाव असून त्यानं आणखी कुठे घरफोडी केली आहे का याचा तपास शिरपूर शहर पोलीस करतायत.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे CR number 120/2025 BNS 331(4) आणि 305 अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये नरेंद्र सीताराम निकम यांचे राहते घरातील 79,673 हजार रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार प्राप्त झाली होती. सदरबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, SDPO Shri Sunil Gosavi साहेब यांचे मार्गदर्शनाखाली तपास करून सदरबाबत DB पथकाचे गोविंद कोळी तसेच सोबतचे DB staff यांना गोपनीय माहिती मिळाली. सदर गोपनीय माहितीवर वर्कआउट करून एका आरोपितास ताब्यात घेतलेला आहे व त्याच्याकडनं सुमारे 60,456 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 36,000 रुपयाचे 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे कानातील 2 ग्रॅम वजनाचे दागिने, 1 ग्रॅम वजनाचे पॅन्डल आणि 2.5 भार वजनाचे चांदीचे जोडवे असे जप्त करण्यात आलेले आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या नेतृत्वात शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकानं केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे महापालिकेत IAS दर्जाचा आयुक्त प्रशासक म्हणून नेमावा अशी मागणी धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे. त्यांनी सध्याच्या आयुक्तांविरोधात गंभीर तक्रारी देखील केल्यात. त्यांनी केलेल्या तक्रारींची नाशिक विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांनी गांभीर्यानं दखलही घेतली आहे. महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांनी नगरविकास सचिवांना पाठवलेल्या अहवालात माजी आमदार अनिल गोटे यांच्याकडील 18 फेब्रुवारी रोजीचं पत्र कार्यालयाला प्राप्त झालंय. माजी आमदार गोटेंच्या पत्रानुसार मागील 6 वर्षात धुळे महापालिकेत राज्य शासनाच्या दृष्टीनं आर्थिक शिस्तीला धोरणात्मक निर्णयाला फाटे देऊन धुळे महापालिकेत राज्य शासनाच्या तिजोरीतून आलेल्या रकमेपैकी किमान 50% रक्कम म्हणजेच 500 ते 550 कोटी रुपये भ्रष्टाचारांच्या घशात गेले आहेत, हे सदर पत्रात नमूद करण्यात आलंय. तसेच धुळे महापालिकेच्या प्रशासक आणि आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी सर्व कायदे, नियम, अधिकार यांनी सर्रास उल्लंघन करून नव्हे तर नियम कायदे पायदळी तुडवून हुकुमशाही पद्धतीनं कारभार हाकलाय. यामुळे तक्रारींच्या अनुषंगानं कार्यवाही करावी असं महसूल आयुक्त गेडाम यांनी म्हटल्याचं माजी आमदार गोटे यांनी यावेळी प्रतिक्रिया देत असताना सांगितलं आहे.
प्रशासक आणि आयुक्त एकच असल्यामुळे काय या महापालिकेत किमान मी पहिल्यांदा 550 कोटी रुपये म्हणत होतो, पण आता सगळा हिशोब मांडला नव्याने तर माझ्या लक्षात आलं जो 1100 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. काय हा भ्रष्टाचार होण्याचं कारण दोन्ही पदे एकाच व्यक्तीकडे आहेत. काय म्हणून मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, नगरविकास सचिवांना आणि मुख्य सचिवांना पत्र लिहिलं आणि आयुक्तांना पण नाशिकच्या, ते कृपा करून प्रशासक तरी आम्ही IAS दर्जाचा द्या की ज्यामुळे महापालिकेला शिस्त लागेल. तर मला काल नाशिकच्या आयुक्तांचं पत्र आले आणि त्या पत्रामध्ये त्यांनी शिफारस केली आहे काय ते दोन वेगळे वेगळे असणं आवश्यक आहे किंवा मग IAS दर्जाचं प्रशासक द्या. असं आहे, आज सगळ्या महापालिका महाराष्ट्रातल्या बरखास्त झालेल्या आहेत. खरं म्हटलं म्हणजे एक प्रशासकीय शिस्त म्हणून त्या दोन गोष्टी वेगवेगळ्या ठेवायला पाहिजे होत्या.
पण तसं न करता त्यांनी मुंबई सकट सगळ्यांना प्रशासक आणि आयुक्त एकाकडे अधिकार देऊन दिले. हे प्रशासकीय शिस्तीमध्ये बसणारं नाही, समजलं? यामध्ये काय करायला पाहिजे? यामध्ये या ज्या क आणि ड वर्गाच्या महापालिका आहेत प्रामुख्याने, या ठिकाणी त्यांनी आय दर्जाचे प्रशासक नेऊन जे आयुक्त आहेत त्यांना कायम ठेवायला पाहिजे होतं. आज हेच आयुक्त प्रशासक म्हणून जनरल बॉडी बोलवतात अधिकाऱ्यांची, त्याच ठिकाणी ते निर्णय करतात, ते स्वतःचं प्रशासक आयुक्त म्हणून सही करतात. काय GSP आणि कॉन्स्टेबल हे करू शकेल का? कलेक्टर काय आणि तहसीलदार रेट एकाकडे चार्ज होऊ शकेल असं कधी?
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ग. द. माळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त महात्मा फुले विचार मंचच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत यश संपादन करणाऱ्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले, तर समाजातील विविध पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला.
तयार केली आहे ती व्याख्यानमाला समिती आणि महात्मा फुले विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा एक सप्ताह साजरी केला. 11 एप्रिलला महात्मा फुलेंची जी आपण जयंती असते, तर त्या दिवशी गीतगायन स्पर्धेचा एक छान असा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतला. आपण बघितलं, स्पर्धकांना आपण बक्षिसं दिली, विजेते झाले त्याच्यात त्यांना आपण एक बक्षीस या ठिकाणी दिलीच. त्याचप्रमाणे 14 एप्रिलला देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच्या निमित्ताने प्रतिमा पूजन आणि काही वैचारिक लेखांचं प्रकाशन असा एक कार्यक्रम केला. आणि आज 17 एप्रिलला उद्यान पंडित कैलासवासी बापूसाहेब गदमाळी गुरुजी यांची पुण्यतिथी आपण या ठिकाणी त्या निमित्ताने एक अभिवादनाचा कार्यक्रम आणि जे स्पर्धक आहेत त्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असा हा सप्ताहभर या ठिकाणी आपण हे कार्यक्रम साजरे केले. त्याच पद्धतीने आपल्या समाजातील किंवा आपल्या संस्थेतील जे काही गुणी विद्यार्थी आहेत किंवा समाजामध्ये ज्यांनी काही एक चांगलं काम केलेलं आहे, एक त्या ठिकाणी ते एक आपले आयडॉल ठरावे अशा पद्धतीचं ज्यांनी काम केलं त्या गुणवंतांचा देखील, मान्यवरांचा देखील सत्काराचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आज या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष पाठीवर ते कौतुकाची थाप देतात असे आप्पासाहेब विश्रामजी बिरारी सर, आपल्या संस्थेचे संचालक आणि जे आपल्या सगळे या ठिकाणी उपस्थित झालेले माननीय स्पर्धक आमचे मित्र नन्नावरे साहेब, महात्मा फुले विचार मंचचे आपले अध्यक्ष अण्णा माळी सर, उपस्थित सर्व सन्माननीय शिक्षक बंधू भगिनींनो, आपण या ठिकाणी व्याख्यानमालेच्या वतीने मी मागे सांगितलं की आपण 5-6 कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेले आहे. पण नंतर थोडासा आपण असा बदल केला की व्याख्यानमाला आपण 2 सप्टेंबरला घ्यायची, पूर्वी आपण 17 एप्रिलला घेत होतो आणि 17 एप्रिलला जो आहे तर 11 एप्रिल ते 17 एप्रिल असा एक सप्ताह या ठिकाणी आपण साजरी करायचा असा आपण निर्णय घेतला आणि त्याच्यात आपण थोडासा बदल केलेला आहे. तर त्या अनुषंगाने हे कार्यक्रम आपण घेतलेत आणि अतिशय चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. या ठिकाणी ज्या स्पर्धकांनी भाग घेतला, बक्षिसं मिळाले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्यांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल देखील त्यांचे मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मी एक अण्णांना म्हणजे विनंती वजा सूचना म्हणा लागल्या, मी सांगितलं होतं की आपण एक करायचं आहे की 17 एप्रिलला जर आपण व्याख्यान जरी नाही घेतो, परंतु आपल्या जे ज्येष्ठ शिक्षक आहेत, जे रिटायर झालेले आहेत या हायस्कूलमधून आणि या हायस्कूलसाठी त्यांनी खूप काहीतरी केलेलं आहे, ते पायाचा दगड आहे या हायस्कूलमधले, अशा काही ज्येष्ठ शिक्षकांना आपण बोलवत आणि या ठिकाणी करायचं. परंतु काहीतरी ते मला वाटतं जमलं नाही यावर्षी, नाही तर मी मला वाटतं आरजे बाईंचं पण नाव सुचवलं होतं, आरजे वाणी सरांचं. कारण आपली जी पुढची जी ही शिक्षक मंडळी आहेत, शिक्षिका म्हणजे भगिनी आहेत, यांना देखील या हायस्कूलचा काय इतिहास आहे, या हायस्कूलची आहे ती त्याची वाटचाल कशी झालेली आहे, या गोष्टी सगळ्या माहिती पडल्या पाहिजेत. तर ठीक आहे, बाकीच्यांना या नवीन पिढी जी आहे यांना या गोष्टी माहिती नाही, तर या आपण अवगत केल्या पाहिजे. ते शेवटी आपलं पण काम आहे कुठेतरी. तर यापुढे आपण भविष्यामध्ये निश्चितपणे यावेळेस जमलं नाही ते, पण आपण सेवा जे
यावेळी महात्मा फुले विचार मंचचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक अण्णा माळी, संस्थापक मिलिंद सोनवणे, कार्याध्यक्ष दिलीप सोनवणे, BH Jadhav, Vishram Birari, SS माळी, माजी सभागृह नेत्या भारती माळी, मोहन सोनवणे, विजय जगताप, दिनेश महाजन, पूजा माळी यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.